नमस्कार, Monday Motivationच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आहे सोमवार आणि नवीन वर्षाचा म्हणजे काल गुढीपाडवा होता म्हणून नवीन वर्षाचा पहिला सोमवार आहे. आणि नवीन वर्षाच्या पहिल्या सोमवारी आपण Monday Motivationमध्ये पाहणार आहोत की आपल्याला हे पूर्ण वर्ष छान जाण्यासाठी आपलं ब्रेन प्रोग्रॅमिंग कसं करायचं. वेगळा मुद्दा आहे पण अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामुळे आपण आपले वर्षभराचे प्लॅनिंग व्यवस्थितपणे डिझाईन करू शकतो. त्याचबरोबर आपण स्वतःला डेव्हलप होण्यासाठी काय काय करू शकतो हे सगळे संकल्प आपण जे करतो ते पूर्ण करू शकतो. तर थोडासा व्हिडिओ जो आहे हा सायंटिफिक रिझनचा असणार आहे, तर थोडा समजून घेऊया कारण की खूप काही मजा येणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे काही घडामोडी घडतात आपल्या आयुष्यामध्ये त्या दोनदा घडत असतात, एकदा त्या विचारांमध्ये आणि एकदा त्या प्रत्यक्षामध्ये. म्हणजे कसं की एखादा माणूस जर त्या माणसाने भरपूर चांगला विचार केला तर तो जे काम करणार आहे ते चांगलंच करणार आहे. हे सगळं डिसाईड कोण करतं, त्यांनी किती मोठं व्हावं, किती कसं काम करावं, हे सगळं डिसाईड कोण करतं, तर आपला ब्रेन डिसाईड करतो, आपला मेंदू डिसाईड करतो. आणि ब्रेन प्रोग्रॅमिंग जेव्हा आपण करतो, आपण त्या ब्रेनला अशा प्रकारे ऑर्डर देतो की त्याच्या माध्यमातून तो देखील खूप चांगल्या प्रकारे ॲक्टिवली काम करतो आणि आपल्या हवं तसं काम ते घडत असतं. एक उदाहरण देतो. दोन मित्र आहेत आणि दोन्ही मित्रांना मी सांगितलं की डोळे बंद करा आणि त्यांनी डोळे बंद केले आणि सांगितलं की तुम्ही जे काही शिक्षण घेणार आहात किंवा घेतलेलं आहे याच्या माध्यमातून तुम्हाला त्यामध्ये नोकरी मिळणार आहे आणि तुम्हाला भरपूर पगार मिळणार आहे. हे दोघांनी पण केलं. आता एकाचं ब्रेन प्रोग्रॅमिंग कसं होतं, त्याने काय विचार केला की मला भरपूर पगार मिळणार आहे म्हणजे मी USA, UK असे जे प्रगत देश आहेत याच्यामध्ये जाऊन मला महिन्याला 15 लाख रुपये तरी पगार मिळणार आहे. इतका मोठा त्याने विचार केला. दुसऱ्याने विचार काय केला की मी परदेशामध्ये जाणार आहे पण नाहीच शक्य झालं तर मग जाऊ दे, मी परदेशापेक्षा मी एखाद्या चांगल्या सिटीमध्ये जाईल, मी मुंबई पुण्याला जाईल, मी दिल्लीला जाईल, मी बँगलोरला जाईल, मी त्या ठिकाणी करेल किंवा परदेशात जायची योग आला मला कधी तर मी कुठल्या तरी एका देशामध्ये जाईल, प्रोजेक्टसाठी जाईल आणि माझा पगार व्यवस्थितपणे 1-1.5 लाख रुपये महिन्याला आरामात मिळेल. आता दोघांच्याही समोर जो प्लॅन सांगितलेला होता किंवा जे सांगितलेलं होतं ह्या दोघांच्या मेंदूने वेगळा वेगळा विचार केला. आता ऑब्वियस ज्यांनी असा ब्रेन प्रोग्रॅमिंगनी विचार केला होता की मी खूप चांगल्या देशामध्ये जाईल, प्रगत देशामध्ये जाईल, त्या ठिकाणी मी प्रगती करेल, त्याचं आज ना उद्या नक्की त्या गोष्टी घडणार आहेत. आणि दुसऱ्याने जो विचार केला होता ब्रेन प्रोग्रॅमिंगमध्ये की मी ठीक आहे, नाही जमलं तर नाही जमलं, मी इथे कुठेतरी जाईल, इथे जॉब करेल, भारतातल्याच मोठ्या सिटीमध्ये जाऊन 1-1.5 लाख रुपये मी कमवेल. आता त्याच्या ब्रेननी आणि ब्रेनच्या माध्यमातून त्याच्या पेशींनी तो विचार करायला सुरुवात केली. हेच आपल्या बाबतीमध्ये होतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रेन प्रोग्रॅमिंग करायचं म्हणजे नक्की काय करायचं, तर डोळे बंद करायचे आणि तुम्ही जेवढं म्हणून शक्य आहे तेवढा तुम्ही मोठा विचार करायचा. तुम्ही स्वतःला आजपासून पुढच्या वर्षी किंवा पुढच्या 5 वर्षामध्ये कुठे पाहू इच्छिता हे स्वतः डिसाईड करायचं. तुम्हाला जेवढं चांगलं करता येईल, तुम्हाला जेवढा मोठा भव्य दिव्य विचार करता येईल तेवढा विचार करायचा. तुम्ही गाडी घेतलेली आहे, मग गाडी कोणती घेतलेली आहे, 10 लाखाची घेतली आहे का 30 लाखाची घेतली आहे, तुम्ही तो विचार करा. तुम्ही मॅक्झिमम मोठा विचार करायचा. आणि हे करत असताना तुम्हाला डोळे बंद करून त्या सगळ्या गोष्टी करत असताना, इमॅजिन करत असताना आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला एक श्वास घ्यायचा आहे आणि तो श्वास माझ्या मेंदूमध्ये मला फिरवायचा आहे आणि तो श्वास मला सोडून द्यायचा आहे. परत श्वास घ्यायचा, माझ्या मेंदूमध्ये फिरवायचा आणि तो श्वास सोडून द्यायचा. हे तुम्ही कमीत कमी 10 वेळेला करायचं. याच्यामुळे होईल असं की आपल्या मेंदूमध्ये जे आता सुपीक विचार सुरू आहेत त्या विचारांना चांगलं ऑक्सिजन मिळेल, चांगलं त्याला त्याचं नरिशमेंट जे आहे ती चांगली होईल आणि त्याच्या माध्यमातून आपला मेंदू अधिक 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 चांगला विचार करेल. आपल्या ब्रेननी ती गोष्ट पाहत असताना जर आपण हा श्वास घेतलेला आहे, हा शुद्ध श्वास आपल्या ब्रेनला मिळाला तर आपला ब्रेन तसं ॲक्टिव्ह काम करतो आणि त्या गोष्टी हळूहळू हळू माझ्या सगळ्या पेशी स्वीकारतातच. याला म्हणतात ब्रेन प्रोग्रॅमिंगचा. आता एक भाग आहे, भरपूर आहे ब्रेन प्रोग्रॅमिंगमध्ये. तुम्ही काय पाहू शकता, जिथपर्यंत तुम्ही पाहू शकता तेवढा तुम्हाला मोठा विचार करायचा असतो. फॉर एक्झाम्पल की एखादा डिरेक्टर, एखादा रायटर, एखादा जो काही प्रोड्युसर आहे, या तिघांनी जर चांगला विचार केला तर एक भव्य दिव्य सिनेमा तयार होऊ शकतो. तो कमी बजेटमध्ये जरी असला तरी तो असा तयार होईल की तो लोकांना आवडेलच. नाही तर असे अनेक सिनेमे आपण पाहिलेले आहेत की बजेट भरपूर आहे पण त्यांचे थिंकिंग लेवल किंवा त्यांच्या आयडियाज ह्या खूप लोअर लेवलच्या आहेत. असे अनेक बिझनेस आपण पाहतो, अनेक दुकानांची उद्घाटनं पाहतो आपण आणि मग त्यावेळेला वाटतं की ब्रेन प्रोग्रॅमिंग काम करते का, तर काम करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. मी व्हिडिओची थोडक्यात समरी सांगतो की तुम्ही जे काही विचार करणार आहात ते ब्रेनला सांगा, डोळे बंद करून त्या ब्रेनमधून ते तुम्ही व्हिज्युलायझेशन करा, जे प्रोजेक्शन करा आणि भरपूर मोठं प्रोजेक्शन करा आणि नंतर तुम्ही दीर्घ श्वास घ्या, तो श्वास आपल्या मेंदूभोवती फिरवा आणि तो श्वास सोडून द्या. असं 10 ते 20 वेळा तुम्ही करू शकता. ही प्रोसेस तुम्ही दिवसातून एकदा किंवा एक दिवसाआड किंवा आठवड्यातून दोनदा तुम्ही करू शकता. 10 मिनटं हा विचार करणं म्हणजे तुम्ही यशाच्या 2 पावलं अजून पुढे जाण्यासारखं आहे.
या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील किंवा हे विषय हवे असेल तर नक्की कमेंट तुम्ही करा, कारण की नवीन वर्षामध्ये आपण याचाही विचार करणार आहोत. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. नवीन वर्षाच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि हा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, पहिला सोमवार आहे. संपूर्ण नवीन वर्ष आणि सगळे सोमवार, सगळे दिवस आपल्याला असेच छान मोटिवेटेड निर्माण करायचे आहेत. मोटिवेशन आपल्याला घ्यायचं आहे आणि ते इतरांना देखील द्यायचं आहे. धन्यवाद.